不这 Thank hey. you. सुरक्षेसाठी आंतरराष्ट्रीय हस्तक्षेपासाठी बांगलादेशातील हिंदूंवर अन्याय अत्याचार होत आहे तो त्वरित थांबला पाहिजे जे निष्पाप हिंदू आहेत त्यांच्यावर अनाधिक अत्याचार होत करता है, आहे तो त्वरित थांबला पाहिजे आज त्याच्या वतीनं हिंदू रौद्र मोर्चा काढून आम्ही धाराशिवमध्ये त्याचा निषेध करत आहोत पूर्ण सकळ भारतामध्ये हा मोर्चांचे आयोजन आहेत आज रोजी आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये काढलेला आहे तरच हिंदूंना एक अशा प्रकारच्या वैचारिकतेला अनुसरून एक मोर्चा काढावा लागतोय रोज रोज मोर्चा म्हणून की बांगला देशमध्ये जे काही हिंदूंच्यावरती अन्याय अत्याचार होत आहेत त्याचीही पुनरावृत्ती जर भारतामध्ये होत असेल तर ती एक शोकांतिका म्हणावी लागेल आणि त्यासाठीच जे दे काही बांगलादेशी हिंदू आहेत त्यांच्यावरती अन्याय अत्याचार व्हायला लागले ते पुढील काळात होऊ नयेत यासाठी आम्हाला एकत्र येऊन संघटनात्मक सांघिक लढा द्यावा लागतो आहे कारण ह्या अन्य अत्याचार सध्याच्या काळात अशोभनीय आहेत कारण एकीकडं एक कलियुग म्हणतायत त्याचबरोबर इंटरनेट युग आहे सुशिक्षित युग आहे त्याला एक एक तिलांजली देऊन अशा प्रकारचं होत असेल तर घेतलेल्या शिक्षणाचा दुरुपयोग म्हणावा लागेल तर त्यासाठी आपण सर्व आम्ही सर्वजण हिंदू एकत्र होतो तो होत आहोत आणि त्यासाठी अशा प्रकारचे अन्य त्या अत्याचार पुढील काळात कोणाचेही खपून घेण्यात जाणार नाहीत जय शिवाजी जय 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 हिंदू हो आजचा जो हिंदू रौद्र महा आपला मोर्चा आहे तो भारतीय समस्त भारतीय लोकांच्या मनातील असंतोषाचा उद्रेक झालेला आहे आणि त्याचं हे प्रतीक आहे आज आज आपल्या बांगलादेशात भारता शेजारच्या बांगलादेशातील जे अस्थिरतेमुळं आपल्या अल्प असं अल्पसंख्याक आणि हिंदू समाजावर कुटुंबावर महिलांवर मुलींवर जो काही अन्याय झाला आहे जो काही अमानुष अन्याय झाला आहे त्याचा एक निदेश निषेध म्हणून आम्ही हा आजचा मोर्चा आयोजित केला आहे तसेच माननीय छत्रपती महाराजांचा जो पुतळ्यांचा आपण पाहिलं आहे तर त्याचाही एक सन्मान व्हावा त्याच्याविषयी आपण सरकारने विचार करावा याबाबतही हा आजचा मोर्चा आहे त्याचबाबत भारतासारख्या समानतेच्या देशामध्ये आपल्या ज्या काही महिलांवर बालिकेंवर जो अत्याचार होतो आहे त्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी हा एक आमच्या मनातील असंतोष आज आम्ही ह्या रूपाने आपल्यापुढे व्यक्त करत आहोत जय अतिशय अनोनी अत्याचार होत आहेत गेल्या अनेक वर्षापासून ते सहन करत आलेले आहे ते, इतुन ते आता इथून पुढे अन्याय अत्याचार कुणीही हिंदूं देशभरा होऊ नये त्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे आमची सर्वांची मागणी आहे आता हिंदू हे सहन खपून घेणार नाही सहन करणार नाही म्हणून आम्ही हे सर्व हिंदू नागरिक रस्त्यावर उतरलेले आहोत एवढेच आमची मागणी आहे की हे अत्याचार थांबले पाहिजेत